संवर्धक सहकारी सोसायटी आणि जॉन अल्मेडा प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून आजचा केळीविषयी हा परिसंवाद आयोजित केलेला आहे. आणि या परिसंवादासाठी विशेष करून अध्यक्ष उद्घाटक म्हणून उपस्थित असलेले विकास वर्तक, जे आमचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत आणि विद्याक्षेत्रामध्ये जवळजवळ पंधरा हजार विद्यार्थी त्यांच्या वेगवेगळ्या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेत असतात आणि समाज व्यवस्थेमध्ये त्यांचं आणि वसईच्या जडणघडणीमध्ये खूप मोठा वाटा वर्तक फॅमिलीचा आहे. आपल्याला माहिती आहे की भाऊसाहेब वर्तक जे महसूल मंत्री होते महाराष्ट्र मंत्रिमंडळात, ताराबाई वर्तक ह्या देखील मंत्री होत्या आणि खूप त्यांचे आजोबा अण्णासाहेब वर्तक, ज्यांच्या नावाने अण्णासाहेब वर्तक सभागृह ट्रस्ट आहे आणि काँग्रेस भवन आहे, त्यांनी देखील ते आमदार होते. आणि त्यावेळेला देखील वसईचं ज्या वेळेला रेल्वे आपल्या पश्चिम पट्ट्यात जाण्यासाठी प्रयोग चालू होता त्यावेळेला त्यावेळेला त्यांनी विरोध करून ही रेल्वे जवळजवळ पाच किलोमीटर पलीकडे घ्यायला सांगितली. ही दूरदृष्टी वर्तक फॅमिलीकडे आहे आणि त्यांचे एक प्रतिनिधी म्हणून आज आपल्याला उद्घाटक मिळाले, त्याबद्दल मी आनंद व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो. डॉक्टर के बी पाटील हे ह्या अगोदर नाईन्टीन नाईन्टी एटला ह्या सभागृहात सुखसंपत्ती संवर्धक सहकारी सोसायटी मार्फत केळीचा परिसंवाद आयोजित केला होता, त्यावेळेला ते उपस्थित होते. त्यावेळेला देखील ॲग्रोवनने ह्या बातमीला प्रसिद्धी देऊन महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातील केळी लागवडीविषयी मार्गदर्शन ऐकण्यासाठी आणि आपले जे काही प्रश्न असतील ते मांडण्यासाठी अनेक शेतकरी आले होते. आजच्या मागच्या जवळजवळ अठ्ठावीस तीस वर्षाच्या काळात जैन इरिगेशनने करोडो टन केळी निर्यात केली जातात. केळी हे सर्वसामान्यांचं खाद्य आहे आणि आफ्रिकन कंट्रीजमध्ये नाही तर इतर देशामध्ये देखील केळीची निर्यात केली जाते. आणि यासाठी विशेष करून जे जो वाण त्यांनी डेव्हलप केलेला आहे जी नाईन, त्याचा वापर जास्त होतो. आपल्याकडे जरी शेतकऱ्यांना सफेद वेलचीचं जास्त आकर्षण असलं तरी तुम्ही जर गणित बघितलं तर पन्नास किलोचा घड आपल्या मातीमध्ये जी नाईनचा येऊ शकतो. आणि जो रेट नऊ दहा रुपये असायचा दोन वर्षापूर्वी, आज मार्केट रेट वीसच्या वर आहे. आज मला वाटतं काहीतरी तेवीस रुपये आहे मार्केटचा रेट जी नाईन म्हणजे हिरव्या सालाचं केळ. आणि पन्नास किलो तुम्हाला उत्पादन आपल्याकडून मिळू शकते, चाळीस ते पन्नास किलो, म्हणजे सफेद वेलचीपेक्षा जास्त उत्पन्न जी नाईन देऊ शकते. दहा महिन्यामध्ये हे उत्पादन येते. दोन वर्षात आपल्याला तीन घड घेऊ शकतो एका रोपामधून. हे देखील माहिती आपल्याला डिटेल त्यांच्याकडून मिळेलच, पण ते संशोधन करून लोकांपर्यंत नेणं आणि वसई आणि परिसरातील जागा ही जमीन निर्यातक्षम केळी उत्पादनासाठी चांगली आहे हे सातत्याने ते मला सांगत असत. आणि बऱ्याच काळानंतर आज त्यांचा वेळ मिळून आणि हा योग येऊन आपल्यासाठी ते उपलब्ध आहेत. त्यांचं देखील खास संस्थेच्या वतीने आणि जॉन आल्मेडा जॉन आल्मेडा प्रतिष्ठानच्या वतीने मी स्वागत करतो. त्याचप्रमाणे आमचे बँकिंग एक्सपर्ट डिकोस्टा, फ्रान्सिस डिकोस्टा आपल्यामध्ये उपस्थित आहेत. जैन इरिगेशनचे जे मालक आहेत ते त्यांचे मित्र आहेत. त्यांना सुरुवातीच्या काळात जे बँकिंगसाठी जी काही मदत लागली ती त्यांनी त्यावेळेला ते बँकर असल्यामुळे एस बी आय मध्ये होते, त्यावेळेपासून त्यांचा त्यांच्याशी जैन फॅमिलीशी संबंध आहे. आता बँकेचे एक्सपर्ट डायरेक्टर म्हणून काम केल्यानंतर जॉन आल्मेडा प्रतिष्ठानमध्ये त्यांनी काम करावं आणि येणाऱ्या काळात आपल्या शेतकऱ्यांना कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग म्हणा आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल कसं त्याचं इकॉनॉमिक्स आणि प्रोजेक्ट रिपोर्ट बनवण्यासाठी ते आपल्याला मदत करणार आहे. त्यांचं देखील संस्थेच्या वतीने आणि जॉन आल्मेडा प्रतिष्ठानच्या वतीने मी स्वागत करतो. ग्रामोन्नती सहकारी कंझ्युमर सोसायटीचे चेअरमन विन्सेंट आल्मेडा आणि जॉन आल्मेडा प्रतिष्ठानचे ट्रस्टी आपल्यामध्ये उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे पॅट्रिक आल्मेडा जे शेतकी सेवा सोसायटीमध्ये संचालक आहेत, माजी व्हाईस चेअरमन, पान मार्केटिंग सोसायटीमध्ये त्यांनी संचालक म्हणून कार्य केलेलं आहे. जॉन आल्मेडा प्रतिष्ठानचे ते ट्रस्टी आहेत, त्यांचं देखील मी संस्थेच्या वतीने स्वागत करतो. त्याचप्रमाणे आपण सर्व उपस्थित, विशेष करून दोन तीन दिवसापूर्वीच आपण ही बातमी न्यूजपेपरला दिली, कारण जे गरजवंत आहे त्यांच्यापर्यंत बातमी पोहोचली पाहिजे. आपल्याकडे होल्डिंग पाच गुंठे, दहा गुंठे, पंधरा गुंठे, वीस गुंठे असे आहेत, तरी देखील वसईत अनेक लोक आहेत की ज्यांची इन्व्हेस्टमेंट केळवा, माहीम, वाडा ह्या ठिकाणी मोठे मोठे जमिनीचं होल्डिंग आपल्याकडे आहे, परंतु तिकडे लागवड कुठल्या प्रकारची केली जात नाही. कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून आणि एक्सपोर्ट क्वालिटीची केळी उत्पादन ह्या भागात होऊ शकतं आणि त्याचं मार्गदर्शन आज आपल्याला मिळू शकतं. जैन इरिगेशन रोपं पुरवू शकते आणि जे जे आवश्यक टेक्नॉलॉजी आहे ते आपल्याला जैन इरिगेशनच्या मार्फत मिळू शकते. संस्था कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या दृष्टिकोनातून जे काही प्रस्ताव आहे तो आपल्यापर्यंत देणार आहे. छोटे छोटे शेतकरी आहेत आमच्या इकडे, संध्याकाळी शेतकऱ्यांसाठी मार्केट असतं. ज्यांचे पाच गुंठ्याची शेती आहे, दहा गुंठ्याची शेती आहे, बागायती आहे, त्यांनी केळीची लागवड केल्यानंतर जसे जशी केळी तयार होतील तसं संध्याकाळचं मार्केट जे ओपन मार्केटमध्ये देखील चांगला भाव ह्या जी नाईन केळ्यांना आहे. आणि सफेद वेलचीची केळीची रोपं देखील टिश्यू कल्चर रोपं पाटील साहेबांनी ह्या अगोदर आपल्याला दिलेली आहे. येणाऱ्या काळात त्याचं महत्व किती आहे आणि त्याची प्रोडक्टिव्हिटी वाढू शकते का, कारण आपल्याकडचा घड पंधरा ते वीस किलोच्या वर जात नाही, जो जी नाईनचा पन्नास किलोपर्यंत येतो आणि साधारण बारा ते चौदा महिने आपल्याला सफेद वेलचीसाठी लागतात. त्याविषयी देखील अधिक माहिती आपल्याला डॉक्टर के बी पाटील देतील. आणि त्याचप्रमाणे आपल्याकडे भाजीची केळी फार मोठ्या प्रमाणात उत्पादन केलं जातं, परंतु त्याचा घड फार छोटा असतो. त्याबाबत काय इकॉनॉमिक्स आहे, त्याच्यामध्ये काय डेव्हलपमेंट होऊ शकते का, त्याविषयी देखील माहिती आपल्याला देतील. आणि ह्याचा जे जो प्रॉब्लेम मागची पंधरा वर्ष आपण जी नाईनची रोपं देत होतो, परंतु मार्केट त्याला उपलब्ध नसल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी त्याचं उत्पादन कमी केलं. परंतु आता जो नऊ आणि दहा रुपये किलोचा रेट होता तो वीस रुपयाच्या वर गेलेला आहे. तरी शेतकऱ्यांना ह्यामध्ये संधी आहे आणि आपल्याकडचे जे छोटे मोठे शेतकरी आहेत ज्यांचं पाच दहा पंधरा वीस गुंठ्यापर्यंत होल्डिंग आहे त्यांनी देखील लागवड करावी. त्यांना संस्थेच्या मार्फत ही रोपं उपलब्ध करून दिली जातील आणि त्याच्यासाठी बायबॅक गॅरंटी हा देखील पर्याय उपलब्ध करून संस्थेमार्फत आणि जवाहर मेडल प्रतिष्ठानमार्फत दिला जाईल. आपल्या सर्वांचं मी आजच्या ह्या परिसंवादासाठी स्वागत करतो आणि आपल्याला या परिसंवादासाठी आणि येणाऱ्या काळात फार्मिंगसाठी संस्थेच्या वतीने आणि जवाहर मेडल प्रतिष्ठानच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.